नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहतात ACT twenty news. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे नवनिर्वाचित कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या विरोधात आता विविध स्तरातून तक्रारी यायला सुरुवात झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांना कुलगुरू पदाचा पदभार घेऊन महिनाही झालेला नाही. परवा चौदा फेब्रुवारीला विद्यापीठात हिंदुत्ववादी संघटनांनी तोंडावर फडके बांधून हातात शस्त्रे घेऊन जो हैदोस घातला त्यावर कुलगुरू डॉक्टर फुलारी यांनी घेतलेली गप्प बसण्याची भूमिका अत्यंत खेदजनक असून संस्थेचे पालक म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांना विशेषतः विद्यापीठात शिकणाऱ्या मुलींना संरक्षण द्यायला पाहिजे. पण झालेल्या प्रकारानंतर त्यांनी आणि दहशत माजवणाऱ्यांची पाठराखण करण्याची आणि सुरक्षेसाठी आग्रही भूमिका घेणाऱ्यांची गुन्हेगार घेणाऱ्यांनाच गुन्हेगार ठरवण्याची तयारी केल्याचे दिसत आहे. कारण दोन दिवस उलटून अद्याप त्या गुंडांवर कुठलीही कारवाई झाली नाही. मात्र कुलगुरूंच्या दालनासमोर घोषणा दिल्या म्हणून आंबेडकरी विद्यार्थी संघटनेच्या कार्यकर्त्यांवर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी अधिसभा सदस्य प्राध्यापक हरिदास सोमवंशी कुलगुरूंच्या भूमिकेविषयी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच आंदोलक विद्यार्थिनींनी कुलगुरू तसेच पोलिसांच्या भूमिकेवर आक्षेप घेत त्यांनी केलेल्या चुकीच्या कारवाईबद्दल निषेध व्यक्त केला आहे.
आहे का असा एक प्रश्न पडतोय, काय वाटतं आपल्याला?
काल ज्यावेळेस मी या घटनेच्या संदर्भामध्ये माझ्या कानावर ही बातमी आली आणि काही विद्यार्थ्यांनी विद्यापीठ परिसरामध्ये आलेल्या टोळक्यांचा व्हिडिओ माझ्या व्हॉट्सअपवर पाठवला, त्यावेळेस खरोखर मला अत्यंत दुःख झालं. कारण हे विद्यापीठ घटनातज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं ओळखलं जातं आणि याच विद्यापीठामध्ये जर टवाळखोर मुलं येऊन आमच्या मुला मुली मुलांना जर सुरक्षित ठेवणार नसतील तर आम्हाला विचार करावा लागेल की या विद्यापीठात मुलं पाठवावी का नाही पाठवावी, असा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे. विद्यापीठ मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा यंत्रणेवर खर्च करत असतो आणि एवढा मोठा खर्च करूनसुद्धा जर विद्यापीठ या ठिकाणी सुरक्षा पुरवत नसेल तर ही सुरक्षा एजन्सीची कुचकामी आहे का याचाही आपण विचार केला पाहिजे.
एक म्हणजे आपल्या संस्थेचे पालक म्हणून कुलगुरूंची काही जबाबदारी आहे का नाही? कारण कुलगुरूंनी काल काहीच नाही केलं याच्यामध्ये.
शंभर टक्के या ठिकाणी विद्यापीठाचे पालक म्हणून कुलगुरूंचं फार महत्त्वाची भूमिका आहे. कारण कोणतंही विद्यापीठ हे विद्यार्थी केंद्रित असतं, विद्यार्थ्याचे प्रश्न महत्त्वाचे असतात आणि जर विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला या ठिकाणी जर कुलगुरू महोदय सोडवणार नसतील तर विद्यार्थ्यांनी जायचं कुठं हा प्रश्न आहे.
ते कुलगुरू म्हणजे ते जे टवाळखोर मुलं होते ते कुलगुरूंच्या समोरून गेले, म्हणजे कमीत कमी कुलगुरूंनी पोलिसांना फोन करून तरी सांगितलं असतं की इकडे असाच प्रकार चालू आहे.
कुलगुरूंच्या समोरून गेले की नाही गेले याच्या संदर्भात माझ्याजवळ माहिती नाही, परंतु ज्या फुटेज आपल्याजवळ उपलब्ध आहेत त्या फुटेजवरून आपण नक्कीच ती वाहनं कुणाची होती, कोणत्या नेत्यांची मुलं होती याचा शोध घेतला पाहिजे आणि अशा टवाळखोर मुलांना पायबंद करण्यासाठी योग्य ती कारवाई आपण केली पाहिजे, जेणेकरून यापुढे असला प्रकार विद्यापीठामध्ये होता कामा नाही आणि या ठिकाणी असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भीती राहणार नाही.
बरं, जे विद्यार्थी म्हणजे मुलींची बाजू घेऊन किंवा जे काही टवाळखोर त्यांच्या विरोधामध्ये कुलगुरूंना भेटायला गेले तर कुलगुरू म्हणजे प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हे दाखल केले.
खरं पाहिलं तर जी विद्यार्थी या टवाळखोर मुलांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न करत होते त्या विद्यार्थ्यांचं कुलगुरू महोदयांनी प्रथ प्रथमतः ऐकलं पाहिजे होतं. त्यांची बाजू काय आहे ही ऐकून त्यानंतर त्यांच्याशी चर्चा करून त्यावर पुढील कारवाई करायला हवी होती. प्रथमतः त्यांच्यावर न ऐकताच अशा पद्धतीचे गुन्हे दाखल करणं हे अत्यंत शोकांतिका आहे आणि असे गुन्हे न ऐकता जर केले असतील तर असे गुन्हे मागं घ्यायला त्यांना काहीच हरकत नसावी.
तर कुलगुरूंची एकंदरीत भूमिका म्हणजे नवीन असल्यामुळे त्यांनी काही म्हणजे विद्यापीठाबद्दल माहिती घेतली असेल किंवा इथल्या विद्यार्थी संघटना फार आक्रमक आहेत वगैरे वगैरे, तर ते म्हणजे असे एकदम त्याला काय म्हणतो आपण की कुणाला भेटाय भेटत नाहीत ते. आणि कालची घटना त्यांनी जी जी भूमिका घ्यायला पाहिजे ठोस ती न घेता त्यांनी एकदम म्हणजे विरोधात भूमिका घेतली विद्यार्थ्यांच्या.
मुळात कुलगुरू महोदयांनी या ठिकाणच्या विद्यार्थी संघटना असतील, पालक असतील किंवा इतर प्राध्यापक असतील यांच्याशी संवाद केला पाहिजे आणि संवादातून खऱ्या अर्थानं प्रश्न आपल्याला निकाली काढता येतात. जर आपण संवादच बंद केला तर मला वाटतं प्रश्न आणखीन गंभीर होत जातील. त्यामुळं मला कुलगुरू महोदयांना विनंती करायची आहे की त्यांनी पत्रकार असतील, संघटना असतील, प्राध्यापक असतील किंवा या ठिकाणचे प्राधिकरणावरचे सदस्य असतील या सर्वांशी त्यांनी संवाद साधला पाहिजे आणि त्यातून योग्य तो मार्ग काढला पाहिजे. संवाद थांबवला तर पुढील कारवा पुढे तुम्हाला काम करण्याच्या अडचणी निर्माण होतील.
Thank you sir. आपलं नाव?
सोमवंशी हरिदास भगवानराव, सिनेट सदस्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ.
याचं कारण असं आहे की विद्यापीठ प्रशासनाला आम्ही वारंवार सूचना देऊन विद्यापीठामध्ये नेहमीच महिलांच्या सुरक्षेसंदर्भात घटना घडत असतात आणि याचा आम्ही वारंवार आंबेडकरी संघटना विरोध करत असतो. गेल्या आठ दिवसापूर्वीच एका मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न इथं झाला होता आणि काल शंभर दोनशेंचं टोळकं शस्त्रास्त्र घेऊन, तलवारी आणि गुप्त्या घेऊन ते इथं घुसले होते आणि विद्यार्थिनींना मारहाण करत होते. याचा आम्ही छाती ठोकपणे विरोध केला आणि कुलगुरूंना याचा जाब विचारत असताना कुलगुरूंनी ए सी पी आणि इथल्या ज्या बेगमपुऱ्याच्या पी आय यांना बोलवून आमच्यावर दडपशाही केली.
आणि दडपशाही करून आम्हाला पोलीस म्हटलं की तुम्ही जर आंदोलन मोर्चे करत असणार आणि तुम्ही जर इथं आवाज म्हणजे तुम्ही जर सुरक्षेचा प्रश्न विचारत असणार तर तुम्हाला जेलमध्ये टाकल. आणि त्याचं उत्तर आज पेपरला आलंच आहे की आमच्यावर गुन्हे दाखल झाले. म्हणजे आम्ही आमच्या सुरक्षेसंदर्भात कुलगुरूला प्रश्न विचारणं हे जर गुन्हा असेल तर ठीक आहे, आम्ही आनंदाने गुन्हा स्वीकारू. मग कुलगुरू म्हणून यांचं काय हे की विद्यापीठात शिकणाऱ्या विद्यार्थिनींचा सुरक्षेचा प्रश्न हा वाऱ्यावर सोडलेला आहे. आणि पोलीस प्रशासन सतत विद्यार्थिनींना दाबण्याचा प्रयत्न करत आहे की ए सी पी लेवलचे व्यक्ती जेव्हा मुलींना म्हणतात की तुम्ही फालतू बडबड करू नका, फालतू आम्हाला त्रास देऊ नका, तर ही कुठली पद्धत झाली महिलांशी आणि विद्यार्थिनींशी बोलण्याची?
नाही, विद्यापीठामध्ये याच्या आधी म्हणजे दोन चार दिवसाआधी जो प्रकार झाला अपहरण करण्याचा, त्याच्यानंतर पुन्हा हे तोंडाला फडके बांधून जे आले, तर याच्यामुळे विद्यापीठाची जे परिसर आहे तो म्हणजे सुरक्षित नाही असं वाटत नाही का?
विद्यापीठाचा परिसर परिसर सुरक्षित नाहीच आहे. या सगळ्या घटना ज्या वारंवार घडतात याच्यावरून आपण बघू शकतो. आणि जे दोन दिवसा चार दिवसाआधी ज्या मुलींना अपहरणाचा प्रयत्न इथं विद्यापीठामध्ये घडला त्या घटनेतील आरोपी अजूनही पकडले गेलेले नाही आहेत. तर त्याच्यावरूनच विद्यापीठ किती गंभीर आहे विद्या मुलीच्या सुरक्षेच्या बाबत हे आपण लक्षात घेऊ शकतो. ते जर आरोपी पकडून त्यांची जर विद्यापीठामधून धिंड जर काढली असती तर मुलींच्या मनामध्ये एक विश्वास विद्यापीठाच्या विद्यापीठामार्फत बसला असता की मुलींना विश्वास असता की बाबा विद्यापीठ प्रशासन पालकत्वाची भूमिका निभावते आणि विद्यापीठ परिष प प्रशासन आमच्या पाठीमागं आहे, हा मुलींना विश्वास आला असता. पण असं न करता अजूनही ते आरोपी मोकाट आहेत आणि त्याच त्याच धर्तीवरती त्याचीच पुनरावृत्ती म्हणून कालच्या दिवशी जे तीस चाळीस टोळकं जे तीस चाळीस टोळकं बजरंग दलाचे जे भगवे फडके तोंडाला बांधून विद्यापीठामध्ये त्यांनी तलवारी लाटाकाटा घेऊन त्यांनी जो शिरकाव विद्यापीठामध्ये केला तो व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने त्याचा औचित्य साधून त्यांनी विद्यापीठामध्ये जे मुलं मुली दिसतील, आता विद्यापीठातले मुलं मुली कपलच असतील अशातला विषय नाही, आणि कपल असले तरी मुळ मुळात मुद्दा हा आहे की बजरंग दलाच्या बजरंग दलाला धर्माची ठेकेदारी कोणी दिलेली आहे? ते धर्माचे ठेकेदार आहेत का? धर्माची मक्तेदारी जी बजरंग दल सारखी संघटना करतीये त्या संघटना त्या बजरंग धर्माच्या मक्तेदारी करण्यासाठी ते विद्यापीठामध्ये काल लाट्या काट्या आणि शस्त्रास्त्र घेऊन आले होते. त्यांचा आम्ही उघडपणे सर्व संघटनांनी इथं विरोध केला. तलवारी त्यांच्या हातात असताना सुद्धा आम्ही त्यांच्या समोर गेलो, परंतु त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याऐवजी पोलीस प्रशासनाने विद्यापीठ प्रशासनाने आमच्यावर दबाव टाकत आमच्यावरती गुन्हे दाखल केले. हे निषेधार्थ आहे.
नाही, या प्रकरणात पोलिसांची भूमिका तुम्हाला कशी वाटते? म्हणजे पोलिसांनी तुमचं संरक्षण करायला पाहिजे किंवा तुम्ही जी बाजू मांडली तिला म्हणजे हे करायला पाहिजे, तर उलट तुमच्यावर गुन्हे दाखल केले.
पोलिसांची भूमिका दोघली वाटली, कारण जे बजरंग दलाचे जे कार्यकर्ते होते त्यांचे नाव आयडेंटिफाय झालेले आहे. त्यां इथल्या स्थानिक प भाजपच्या पदाधिक वरिष्ठ पदाधिकाऱ्याचे पदी पदाधिकाऱ्याचा त्यामध्ये एक मुलगा आहे, त्याची ही सगळी रिकामटेकडी गँग आहे. सगळी त्या भाजपच्या पदाधिकाऱ्याचा जो मुलगा आहे तो ही रिकामटेकडी त्याची जी गँग आहे ती गँग घेऊन वारंवार वेगवेगळ्या कॉलेजला असेल, वेगवेगळ्या परिसरामध्ये असेल, शहरामध्ये दहशत माजवण्याचं काम तो करत असतो. आणि त्याचे नावं पोलिसांना निष्पन्न झाल्यानंतर पोलीस प्रशासनाला शंभर टक्के बीजेपीच्या लोकांकडून प्रेशराईज झालेले आहे आणि प्रेशराईज बीजेपीच्या लोकांनी प्रशासनाला केलं, त्यामुळे पोलिसांनी उलट गुन्हे आमच्यावरती दाखल केलेले आहे. हा आमचा स्पष्ट आरोप आहे.
यापुढे तुमची भूमिका आंबेडकरवादी म्हणून काय राहणार आहे? कारण की याच्या आधी अभाविपने जे काही म्हणजे नासधूस करण्याचा प्रयत्न केला, काल ते प्रकार झाला, तर आंबेडकरवादी म्हणून जे तुम्ही सतर्क आहात, तुमच्यावर पुढची जबाबदारी काय आहे?
यानंतर आम्ही एक एल्गार मार्च काढणार आहोत की हे विद्यापीठ वाचलं पाहिजे. आपण वारंवार बघतो की आर एस एस असेल, बी जे पीचे जे लोक असतील ते सतत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला बदनाम करण्याचं कार्य हे सतत करत असतात. आणि इथं शिकणं इथं जे उच्च शिक्षण घेणाऱ्या मुली आहे यांच्यामध्ये दहशत पसरून यांचा जो मनुवादी विचार आहे त्याला कुठंतरी प्रस्थापित करण्यासाठी हे सगळं राजकारण चाललेलं आहे. आणि हे राजकारण आमच्यासारख्या मुली धडाडीने इथं काल त्या चाळीस पन्नास टोळक्याला आम्ही समोर जाऊन भिडलो आणि ते तोंड लपवून फिरत होते. याच्याहूनच हे किती शूर आहेत हे आपल्याला कळतं. तर याच्यानंतर विद्यापीठामध्ये हे जर आले तर आम्ही कायदा हातात घेऊन यांना झोडून काढल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष प्रणित दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने येत्या सतरा फेब्रुवारी रोजी जातीनिहाय जनगणना परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. एका पत्रकार परिषदेत कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती यांनी ही माहिती दिली. आरक्षणाच्या मुद्द्यावर याविषयी सविस्तर चर्चा करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष प्रणीत अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन, ज्याला की ऑल इंडिया लेव्हलवर All India Dalit Rights Movement म्हटलं जातं, याच्या वतीनं सतरा जानेवारी शनिवारी सतरा फेब्रुवारी शनिवारी रोजी औरंगाबाद येथे गांधी भवन परिसरात जातनिहाय जनगणना परिषद भरत आहे. ही परिषद राज्यस्तरीय परिषद आहे. जवळपास चोवीस ते पंचवीस जिल्ह्यातून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, वेस्टर्न महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा या सर्व भागातून एक दीडशे प्रतिनिधी या परिषदेसाठी येणार आहेत. त्याच्याशिवाय औरंगाबाद जिल्ह्यातील एक शंभर एक प्रतिनिधी या परिषदेसाठी राहतील. दोनशे अडीचशे जणांच्या उपस्थितीत ही राज्यस्तरीय जातनिहाय जनगणना समर्थन परिषद आमच्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या पक्षाशी संलग्न असलेल्या अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाच्या वतीनं आम्ही घेत आहोत. संविधानाचे अभ्यासक, विचारवंत मुंबईचे सुरेश सावंत यांची प्रमुख उपस्थिती, हे प्रमुख वक्ते या परिषदेत राहणार आहेत. बार्शीचे प्राध्यापक तानाजी ठोंबरे, प्रसिद्ध कामगार नेते आणि लेखक, विचारवंत, हे याचं उद्घाटन करतील. अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि महाराष्ट्राचे सरचिटणीस कॉम्रेड महादेव खुडे हे नाशिकचे आहेत. ते एक संकल्प नोट इथं मांडतील, म्हणजे कन्सेप्ट नोट ज्याला म्हणतो आपण, ती कन्सेप्ट नोट चर्चेसाठी इथं मांडतील. त्याच्यातून आमच्या मध्ये गेले त्यांची परिस्थिती तीच आहे ना. त्यांना एस सी म्हणून आरक्षण कुठे आहे? ओबीसी म्हणून आरक्षण आहे, ठीक आहे, परंतु एस सी म्हणून आरक्षण त्यांना नाही आहे ना. तर आम्ही त्या देखील बाजूचे आहोत.
जे कन्व्हर्ट झालेले मुस्लिम आहेत आणि जिथं जे एस सी होते काल त्यांना आज एस सीचंच आरक्षण मिळालं पाहिजे, याच बाजूचे आहोत. पण हा केवळ आरक्षणाचा मुद्दा नाही आहे बंधूंनो. आरक्षणाने काही दारिद्र्य निर्मूलन होतं, आरक्षणाने सारे प्रश्न सुटतात, याच्यावर आमचा बिलकुल विश्वास नाही. पण प्राप्त परिस्थितीत मागासांना वरती आणण्यासाठी आरक्षण, अपलिफ्टमेंटसाठी आरक्षण आवश्यक असतं, म्हणून आम्ही आरक्षणाचे समर्थक आहोत. पण हे करताना कुठल्या जातीला किती आरक्षण दिलं पाहिजे यासाठी त्या जातीची लोकसंख्या किती आहे, कुठल्या जातीसाठी कुठल्या कल्याणकारी योजना राबवल्या पाहिजेत, यासाठी त्या जातीची निश्चित आकडेवारी असणं आवश्यक आहे. ते का तुम्ही उघड करत नाही? झालेली दोन हजार अकराला जनगणना आणि ती उघड केली पाहिजे किंवा नव्यानं जातगणना.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या आघाडीच्या वतीने येणाऱ्या तेवीस फेब्रुवारी रोजी संविधान सन्मान महामेळाव्याचे आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी अनुसूचित जाती आघाडीचे जिल्हाध्यक्ष रमेश हिवराळे यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की राज्यस्तरीय असलेल्या या मेळाव्याला दहा ते बारा हजार लोक उपस्थित राहणार असून पक्षाचे प्रमुख अजितदादा पवार, प्रदेश अनुसूचित जाती आघाडीचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे हे मार्गदर्शन करणार आहेत.
येणाऱ्या तेवीस तारखेला संविधान गौरव महामेळावा आपण औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आयोजित केलेला आहे. तरी सर्व जनतेला माझं असं आव्हान असेल त्यांनी सगळ्यांनी येणाऱ्या तेवीस तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये पूर्ण महाराष्ट्र राज्यातून लोक येणार आहेत त्या मेळाव्यासाठी, तरी आपण सर्वांनी यावे, कारण हे संविधान महामेळावा आहे. या संविधान वाचवण्यासाठी किंवा संविधानाचा जो मेळावा आहे त्याचा गौरव करण्यासाठी हा मेळावा सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. सर्वांना माझी नम्रतेची विनंती राहील की सर्वांनी आपलं योगदान द्यावे व प्रत्येकाने तिथे येऊन उपस्थिती दर्शवावी. जय हिंद.
भीमनगर भावसिंगपुरा परिसरात गेल्या काही दिवसापासून गुन्हेगारी घटनात वाढ झाली असून अवैध दारू विक्री आणि नशेच्या गोळ्यामुळे खुनासारखे प्रकार घडत आहेत. यावर पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी होत आहे. परिसरातील सर्वसामान्य जनतेला व व्यापाऱ्यांना या नशेखोर लोकांचा त्रास सहन करावा लागत असल्याचे मनोज लोखंडे यांनी ॲक्ट ट्वेंटी न्यूजशी बोलताना म्हटले आहे.
माझा भीमनगर भावसिंगपुरा हा भाग आजच्या तारखेमध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने जर विचार केला तर आज चाळीस हजाराच्या वर आमच्या वसाहतीची लोकसंख्या विस्तारलेली आहे आणि या चाळीस हजार लोकसंख्येच्या वसाहतीमध्ये असंख्य दारूचे अवैध अड्डे, कुठल्याही व्यसनाधीन लोकांना म्हणजे चांगल्या लोकांना सुद्धा ते त्याच्यात गुरफटण्याचा प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि युवा पिढी ही ना समज वयामध्येच या गोष्टींकडे आकर्षित होऊन मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीचं या दोन महिन्यापूर्वी सुरू झालेलं जे गुन्हेगार आहे, गुन्हे दाखल होण्याचं प्रमाण आज दिवसाआड एक एक हाफ मर्डर गुन्हे, डायरेक्ट तीनशे दोन सारखे कलमांचे गुन्हे इथं दाखल व्हायला लागले. तर इथे पोलीस प्रशासनाने सुद्धा अलर्ट घ्यायला पाहिजे आणि ह्या भागातील अवैध अड्ड्यांवर कठोरातील कठोर कारवाई करायला पाहिजे. स्थानिकांनी सुद्धा मतदान करते वेळेस चांगले उमेदवार नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, ते निवडताना तात्पुरते पैसे घेऊन कुठल्याही उमेदवारांना मतदान करणं एक चुकीची भूमिका आहे. त्याचा फटका आज युवा पिढी इथं मोठ्या प्रमाणात खाती आहे आणि त्या परिणाम आज आपल्याला इथं स्पष्ट दिसतोय. मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. ही जेवढे पण गुन्हे घडलेले आहेत यात नव्वद टक्के लोक हे व्यसनामुळे गुन्ह्याकडे वळलेले आहे आणि त्यांच्या हातून ते कृत्य घडलेलं आहे.
इथं वाढती लोकसंख्या पण जास्त आहे आणि गुन्हेगारी पण हळूहळू वाढायला लागली, तर इकडे पोलीस चौकी असावी याची मागणी वगैरे काही कुणी केली आधी का?
तर आपण इथे
तुमचं काय वाटतं तुम्हाला त्यांना?
पोलिसांची चौकी तर अत्यंत आवश्यक बनलेली आता, पण त्या प्रमाणात इथे अवैध धंद्यांच्या परिसरात कायम चोवीस तास इथे गस्तीवर पोलीस असायला पाहिजे. कुठलाही अवैध धंदा इथे जर सुरू असेल तर याला तात्काळ जेरबंद करण्याचं पोलिसांनी कारवाई केली पाहिजे.
पण अवैध धंदे जे वाढतात त्याला स्थानिक प्रतिनिधी जे असतात किंवा
स्थानिक स्थानिक प्रतिनिधी, काही ठराविक पोलीस कर्मचारी यांच्या हातमिळवणीनेच हे धंदे राजरोसपणे चालतात. हा स्पष्ट आरोप आहे आणि याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहे.
तुम्ही ते देत का नाही वरिष्ठांना?
असं सगळ्या पोलिसांना आम्ही आरोपी करणार नाही, पण याच्यातले काही पोलीस हे शंभर टक्के हातमिळवणी करून हा धंद्याला आहे ना पूर्णपणे संरक्षण देतात. माननीय पोलीस आयुक्त साहेबांना आम्ही विनंती करतो की त्यांनी या भागामध्ये विशेष लक्ष देऊन डायरेक्ट कोम्बिंग ऑपरेशन करावं. ज्या लोकांनी इथे दारूच्या धंद्याचे गुन्हे दाखल असताना देखील आज सुद्धा ते न डगमगता न घाबरता दारू विकताय. एक भीषण परिस्थितीमधून आमचा भाग आज चाललेला आहे आणि याचा लवकर जर पायबंद झाला नाही अवैध धंदे आणि या गुन्हेगारीचा, तर भविष्यात आपल्या भागाचं नाव कुठेही सांगण्यासारखं राहणार नाही आणि याचं दुःख आम्हाला वाटतं काय.
आपलं नाव?
मी मनोज पाराजी लोखंडे, या भागातील लहानाचा मोठा झालेलो आहे. आज आपण इथे पंचवीस तीस वर्षापासून व्यवसाय करतोय. ही गुन्हेगारी वाढती या समस्या नागरिकांच्या पावत नाही. लोक मतदान करताना जरूर विचारपूर्वक मतदान करतील अशी आशा करतो.
बरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या ॲक्ट ट्वेंटी न्यूजच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.